महापूर झाला, पंजाब झालं, कर्नाटक झालं, महाराष्ट्र झालं. आता केंद्रानं मदत करताना प्रत्येकाला वेगळी वेगळी मदत केलेली. एक दुर्दैवी गोष्ट अशी आहे की आता सन्मान्य मुख्यमंत्र्याची घोषणा मी तीन दिवसापूर्वी ऐकली. त्यांनी सांगितलं की आम्ही मदत वाढवून देऊ. आता साडेआठ हजारच आहे आणि त्यांनी फक्त दोन हेक्टरची मर्यादा होती ते तीन हेक्टर केली. मग आता साडेआठ हजाराचे तीन हेक्टर जर केलं तर ते पंचवीस हजार पाचशे. आपण ह्या मदतीची तुलना जर मागच्या वेळेस ज्यावेळेस अशी नैसर्गिक आपत्ती आली होती त्यावेळेस ह्याच सरकारनं केलेल्या मदतीशी केली तर ती मदत होती साडेतेरा हजार प्रति हेक्टर आणि तीन हेक्टरची मर्यादा म्हणजे चाळीस हजार पाचशे. म्हणजे आजची सुद्धा जी मदत करतोय आज शासन ती मागच्या वर्षी चाळीस हजार पाचशे एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करू शकत होतं आणि आता त्या शेतकऱ्याला फक्त पंचवीस हजार पाचशे ही तुटपुंजी मदत होते. मला अशा पद्धतीने कंजूसपणा करणं अतिशय दुर्दैवी आहे. दुसरी त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सरकारनं सांगितलं की बुवा पीक विम्यातून आम्ही अठरा हजार देणार. मी सरळ सरळ प्रश्न विचारला की ज्या शेतकऱ्यानं पीक विमा भरला नाही त्यांना पण अठरा हजार मिळणार आहेत का? किंवा पीक विमा कंपनी आणि राज्य सरकारमध्ये ज्या अटी शर्तीवर शेतकऱ्याला विमा मिळू शकत होता ती जास्तीच्या पावसाची म्हणजे अतिवृष्टीची अट ही सरकारनं काढून टाकली. त्याचबरोबर त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीची अट ही सरकारनं काढून टाकली. मग आता ज्या अटीमुळं विमा मिळत होता ती अट काढून टाकल्यामुळं आता जे सरकार सांगते की आम्ही अठरा हजार पीक विम्यातून देणार आहे, तर ज्या महसूल मंडळामध्ये उंबरठा उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न त्या ठिकाणी येणार आहे मग त्याही शेतकऱ्यांना सरकार अठरा हजार रुपये पीक विमा देणार आहे का? मला हा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं खरडून गेलेलं जमिनीचं, सरकारनं त्या दिवशी सांगितलं की आम्ही साडेतीन लाख रुपयाची मदत त्या शेतकऱ्याला करतोय, पण इथं आल्यावर आता जी आरमध्ये असं कळते की तीन लाखाला त्या एम एन आर ई जी एची सांगड घातली आहे. अहो, आपल्याकडे शेतातले जे रस्ते होते ते रस्ते किती काळ त्या ठिकाणी त्याच्यावर लॉक होतं, किती काळ त्याला बंधन होतं की तुमचा जो रेशो असतो कुशल आणि अकुशल कामाचा तो मेंटेन न झाल्यामुळं कित्येक वर्ष ते बंद होतं. मग अशा प्रकारे कोपऱ्याला गूळ लावायचा, शेतकऱ्याला ती खाता येऊ नये आणि नुसता दिसावा, मला वाटते हे काही कामाचं नाही आहे. तर ह्या गोष्टीचा खुलासा राज्य सरकारकडनं तुम्ही मागवा. जिल्हाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या सूचना मी या बैठकीमध्ये केल्या. आणि ज्या फसव्या घोषणा आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्ही विहिरीमध्ये गाळ पाडलाय, ते विहिरीला सुद्धा गाळ काढण्यासाठी तीस हजार रुपये. ते पण आता मला सांगा, एक फूट विहिरीचा गाळ काढायचा असेल तर आठ हजार रुपये ते दहा हजार रुपये एक फुटाची रेट आहे. आज जर गाळ मोठा असेल तर दहा हजार आहे, मग तीन फूट गाळ काढायला तीस हजार लागते. मग रजलेली कशी काढायची शेतकरी? मला वाटतं अशा पद्धतीनं फसव्या घोषणेनं आणि त्याला कुणा एम एन आर ई जीची सांगड द्यायची हे काही शेतकऱ्याचं दुःख त्या ठिकाणी कमी होणार नाही, उलट आपण अजून त्याला अडचणीत आणतोय असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की फक्त नुसत्या घोषणा तुम्ही केल्या पण त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत असताना मात्र जे कोपऱ्याला गुळ लावायचा प्रकार होतोय तो कृपा करून करू नये. आणि भरीव स्वरूपाची मदत आम्ही वारंवार आमच्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना मागतोय, त्यांची तशी परिस्थिती आहे.
त्यांची तशी अवस्था आहे आणि त्या अवस्थेतून ते जात आहेत. अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये मी सरकारला वारंवार विनंती करतोय की कर्ज काढा हवे तर, पण शेतकऱ्याला मदत करा. मला वाटतंय तसं होताना दिसत नाही, पण जी काही मदत असेल ती किमान अधिकाऱ्यांच्या अहवालामुळं आता काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत, पूल वाहून गेलेत, बंधारे तुटून गेलेत, बंधाऱ्याच्या बाजूनं त्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे, पुलांचं नुकसान. मग अशा ठिकाणी गावांतर्गत रस्ते असतील, ब स्मशानभूमी असतील, तर अशा ठिकाणी सुद्धा त्याची परिपूर्ण प्रस्ताव राज्य सरकारकडे त्या ठिकाणी पूरहानीमध्ये जे सरकार मदत करणार आहे त्याच्यातून प्रत्येक तालुक्यातले जात आहेत का, हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी स्वतः अगदी वैयक्तिक त्या जातीनं लक्ष घालून बघितलंय. अपेक्षा इतकीच आहे की ही जी मदत आहे ती अजून मोठ्या प्रमाणात करण्याची गरज सरकारच्या माध्यमातून आहे. भले सरकारला कर्ज काढायची वेळ आली तरी ते काढावं, पण मदत मात्र निश्चितपणानं वाढवणं गरजेचं आहे आणि भूमिका आणि हेतूसुद्धा त्या ठिकाणी शुद्ध ठेवणं गरजेचं आहे.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Update चॅनलला सबस्क्राईब करा.